समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील माजी प्रभारी प्राचार्य व मानसशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत भानुदास चव्हाण व वरिष्ठ लिपिक सतीश मुरलीधर पोद्दार यांचा शनिवार दिनांक 26 जुलै रोजी सेवानिवृत्ती समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कुलसचिव डॉक्टर व्ही.एन. शिंदे, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर हे लाभले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे होते. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक, विश्वस्त, सभासद, सचिव मानसिंग हाके, सहसचिव के.डी. पाटील, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य professor doctor Suresh Shinde, professor doctor S.D. Kadam उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर व्ही.एन. शिंदे म्हणाले की, निस्वार्थीपणे शैक्षणिक सेवा करणारी माणसे दीर्घकाळ आठवणीत राहतात. कोणत्याही महाविद्यालयाच्या सुरुवातीचा काळ फार कठीण असतो. ऐन उमेदीच्या काळात लग्न, प्रपंच यांच्यात तरुणाई गुंतलेली असते. नजरेसमोर भविष्याची स्वप्ने रंगवण्याचा काळ, याच काळात महाविद्यालयाची जबाबदारी पडणे आणि अगदी नगण्य मानधनावर म्हणजेच तारेवरची कसरतच असते. अशा काळात प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत चव्हाण यांनी निस्वार्थीपणे सेवा केली. अनेक विद्यार्थी घडवले, अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिले. शैक्षणिक, सामाजिक व धार्मिक क्षेत्रात आपल्या नावाचा नावलौकिक सर्वदूर पसरवला. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या विविध समित्यांवर काम केले. मराठी मानसशास्त्र परिषदेचे ते अध्यक्ष झाले. तसेच एकत्र कुटुंबामध्ये सर्वांना एकत्र घेऊन वाटचाल चालू आहे. दुसरे सत्कारमूर्ती सतीश पोद्दार, वरिष्ठ क्लार्क, हे मितभाषी, शांत स्वभावाचे आणि सतत कामात झोकून देणारे. ऑफिसमध्ये काम करताना अनेक अडचणी येतात, या सर्वांना तोंड देत प्रत्येक दिवस काढावा लागतो. त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये कामाला महत्त्व दिले, म्हणूनच ते आज स्वच्छ, निस्वार्थी आणि निर्मळपणाने सेवानिवृत्त होत आहेत, असे डॉक्टर व्ही.एन. शिंदे म्हणाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वास चितळे यांनी अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, चव्हाण सरांनी महाविद्यालयाच्या स्थापनेपासून कमी पगारामध्ये महाविद्यालयाचा विकास व्हावा म्हणून पूर्ण वेळ काम केले. यामध्ये त्यांच्या मनामध्ये ज्या गोष्टी करायच्या राहून गेल्या त्या त्यांनी सेवानिवृत्तीनंतर कराव्यात. तसेच संस्थेवर व महाविद्यालयावर असेच प्रेम राहू द्या. इथून पुढेही महाविद्यालयास मदत करण्याची इच्छा होईल त्यावेळी करावी. महाविद्यालयाचे मनमिळावू, अत्यंत संयमी, मितभाषी व्यक्तिमत्व वरिष्ठ क्लार्क सतीश पोद्दार यांनी मन लावून काम केले. कामाचा भरपूर ताण असतानाही त्यांनी कधी तक्रार केली नाही. त्यांनीही सेवानिवृत्तीनंतर संस्थेस गरज भासेल त्यावेळी मदत करावी, असे ते म्हणाले. यावेळी दोघा सेवानिवृत्तांचा संस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व मानपत्र देऊन प्रमुख पाहुणे कुलसचिव डॉक्टर व्ही.एन. शिंदे व अध्यक्ष विश्वास चितळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
तर बाबासाहेब चितळे महाविद्यालयाच्या कला विभागातील प्राध्यापक व सेवकांच्या वतीने दोघाही सेवानिवृत्त सहकाऱ्यांचा सपत्नीक फुलपेहराव, चांदीची गणेश मूर्ती, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. समारंभास अशोक तात्या चौगले, महावीर वठारे गुरुजी, चंद्रकांत पाटील भाऊ, संभाजी सूर्यवंशी, अजय चौगले, माजी प्राचार्य डॉक्टर PB Kulkarni, प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, JB Chougale, Jayant Kelkar, BN Magdum, सर्व आजी माजी संचालक, माजी शिक्षक बंधू भगिनी, आजी माजी विद्यार्थी, डॉक्टर चव्हाण व पोद्दार यांचे कुटुंबीय, भिलवडी शिक्षण संस्था सर्व विभाग प्रमुख, आजीव सदस्य, मुख्याध्यापक, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. संयोजन भिलवडी शिक्षण संस्था व बाबासाहेब चितळे महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्रशासकीय बंधू भगिनी यांनी केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे सचिव मानसिंग हाके यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक श्रीपती खोत यांनी करून दिला. सूत्रसंचालन डॉक्टर विकास खराडे व प्रोफेसर डॉक्टर सौ गायकवाड NS यांनी केले. प्राध्यापक VS Yadav व संतोष गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आभार प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुरेश शिंदे यांनी मानले.
मला या कार्यक्रमातलं एक वैशिष्ट्य जाणवलं ते असं की दोनही सत्कार मूर्तींच्या सौभाग्यवती स्मित हास्य करत सत्कार स्वीकारत होत्या. जर त्या खळखळून हसत असत्या तर त्याच्यातून वेगळा अर्थ लागला असता. आजपर्यंत माझ्या तावडीच्या बाहेर होत आहे, आता आजपासून बघते, पण तसं काही नसावं. पण मला आनंद या गोष्टीचा होतोय की अशा व्यक्तींच्या सत्काराच्या कार्यक्रमाला मी या ठिकाणी उपस्थित आहे की ज्यांनी एक व्रत असल्यासारखं आपलं आयुष्य स्वीकारलं. संपूर्ण जगाची परिस्थिती बघितली, माणसाची मानसिकता ज्या पद्धतीनं बदलली ते सगळं पाहिल्यानंतर अशी माणसं आहेत आणि त्या माणसांच्या समवेत आपल्याला काही तास घालवायला मिळतात हे माझ्यासारख्याला भाग्य वाटतं. त्याचं कारण असं की परिस्थिती किती बदलली हे वारकरी संप्रदायात जगणाऱ्या लोकांना कदाचित जाणवत नसेल, पण माझ्यासारखा माणूस जो दररोज एक 5-25 विद्यार्थ्यांना एंटरटेन करतो, त्यांच्या समस्या बघतो, दररोज कुठली तरी एक नवीन समस्या आलेली असते, कर्मचारी कसे वागतात, सगळ्या प्रकारची माणसं कशी भेटत जातात, फसवणारे कसे भेटतात, याच्यातली काही उदाहरणं, काही अनुभव असे आहेत जे आत्मचरित्रात लिहिताना सुद्धा मला भीती वाटेल असे आहेत. अशा परिस्थितीमध्ये ही माणसं आपला एक वेगळा आदर्श उभा करतात. आता मानसिकता कधी कशी बदलली आहे हे थोडंसं मी एक गोष्ट रूपात सांगतोय. 3 पिढ्यांची गोष्ट आहे.
वारकरी संप्रदायातली लोक चव्हाण सरांना वारसाच तो लाभलाय, त्याच्यामुळं त्यांच्याही लक्षात येईल, पण ते तरी सुद्धा स्वतःचा स्वभाव न बदलू देता जगतायत याचं खरंच कौतुक आहे.
करून फर्स्ट क्लास मिळत असेल तर तिथं आपल्याला लायबल व्हायला पाहिजे, म्हणून MA ला 3 महिने 13 तास अभ्यास करून थ्रूआउट फर्स्ट क्लास. आणि ज्यावेळी घरात आणून आजोबांनी मला विचारलं की तू एवढा शिकलास, घरातला पहिला शिकणारा मीच आहे. त्यामुळे हळूहळू आता मागची पिढी पुढे येऊ लागलेली. आणि मग ओघवतीनं कवठेमहांकाळला वाकोली एंट्री होता, तिथं पहिल्यांदा ॲड CHBची, पण ती पार्ट टाइम झाली ग्रँटेवर. 95ला हे महाविद्यालय निघालं. इथं ज्युनियरला असताना त्यावेळी भोकरे सर होते आणि आमच्या भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब, शिवरामबापू यादव उपाध्यक्ष, बाळासाहेब काका, ही जी सगळी मंडळी जी या ठिकाणी होती, फक्त म्हणलं विषय चालू करा, ग्रामीण भागातील मुलांच्या करता याचा उपयोग होईल. आम्ही शिकलो म्हणजे इंटरेस्ट तसाच होता की इंग्लिश ठेवावा का सायकोलॉजी ठेवावा. त्यावेळी मी विचार केला, जर सायकोलॉजी ठेवला तर मला माझ्या शेतातल्या मजुरांना हाताळायचं कसं एवढं कळलं, माझ्या कुटुंबातील मुलांना आपणाला कसं हाताळायचं कुठं कळलं, तरी त्या विषयाचं सार्थक झालं. या भूमिकेतून ठेवलं. दोन माणसांचं भांडण ज्यावेळी होतं त्यावेळी ते भांडण एकतर संपल्याशिवाय मिटत नाही किंवा एकतर माघार घेतल्याशिवाय मिटत नाही. माघार कुठं घ्यायचे हे जरी कळलं तरी सुद्धा आपल्या विषयाचं सार्थक झालं असं मी म्हणतो. सर, आता मी जो उभा आहे तो भिलवडी शिक्षण संस्थेच्यामुळं आणि माझ्या विषयामुळे या ठिकाणी उभा आहे. म्हणजे दोन गोष्टी या अनुषंगाने अशा आहेत की ज्यावेळी 96ला मला चार्ज द्यायचं ठरवलं त्यावेळी मगदूम सर होते. मी माझं भाग्य समजतो, मगदूम सर तीर्थयात्रेला गेले आणि मी परवा त्यांच्या पुतण्याची माझी भेट दिली की सर तिकडं आहे, येणार नाही, कारण फोन सुद्धा केला नाही, पण ओघवतीनं ते आज माझ्यासमोर आहे. ही सगळे आराध्य दैवत आहे. देवीचे उले सर असतील, नानासाहेब असतील, शिवराम बाप्पा असतील, काकासाहेब आहेत, ह्या सगळ्यांनी आम्हाला आदर्श घालून दिले कसं चालायचं. एकदा मला
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.